मान्य खासदार खोले आत्ताच गेलेले रोहिंददा पवार मेहबूबाई आत्ताच थोड्या वेळात पवार साहेबचं आगमन पवार साहेबांचं आगमन इथं होत आहे विचारमंचार उपस्थित असणारे सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि उपस्थित असणारे इंदापूरचे आजूबाजूच्या आज सर्व गावातील नागरिक यांना मी वंदन करतो सध्या या देशावर अशी परिस्थिती आहे का आपण एका, एका अनपड दवार दाडीवाड्याने निवडून गेलो दहा वर्षात लिहिला पुऱ्या देशाचा सत्यानाश करून टाकला आमच्या गोरगरीबाच्या शेतकऱ्याच्या कष्टकऱ्याच्या पोराले रस्त्यावर आणण्याचं काम या दाडीवाल्यानं केलं आहे आता त्याने अग्निवीर नावाची भरती आणली जो पोरगा शेतकऱ्याचा सकाळी चार वाजता उठून इंडियन आर्मीची तयारी करत होता दिवसभर लायब्ररीत अभ्यास करत होता सतरा वर्षाच्या बॉन्डवर लागत होता आपला पोरगा शहीद झाला तर तिरंग्यात निपटू द्यायचा त्याने पेन्शन राहत होतं ते पेन्शन बंद केलं या सरकारनं त्याने कॅन्टीनची सुविधा होती तेही बंद केली आणि तुमच्या गावात शहीद झाल्यावर मालवंदना देण्यात होती तेही बंद केलं आणि आमचा पोरगा एकोणीसाव्या वर्षी लागलं इंडियन आर्मीत पण चोवीसाव्या वर्षी रिटायर्ड करणार आहे म्हणजे लग्नाच्या वयात रिटायर्ड करणार पहिला पंतप्रधान या देशात लागला आणि याने जबाबदार आपण होतो दोन हजार ने न्याय मतदान केलं होतं वाटलं चांगला करून चाला काही मुलात बसला या बसला ना का नाही आणि दोन हजार चौदाने मोठ्याने स्वप्न दाखवले अबकी हो भर गई महंगाई की वाद अबकी बार मोदी सरकार त्याची एक साजरी कमी बहुतीवाली मॅडम होती हे गळ्यात कांदे वांगे झाले सिलेंडर आणि त्या संसदेसमोर आंदोलन करेल तिने चारशे तीस चा सिलेंडर मार वाटत होत सिलेंडर अकराशे तीस गेलं आणि झोपताना इलेक्शनचं वर्ष दोनशे कमी केले पैसे काही त्यांना आपल्याकडून नऊ वर्ष आणि इलेक्शनच्या वर्षात पैसे कमी इथला शेतकरी दूध उत्पादक आहे आता दोन महिन्याच्या अंतर जी आर का शेष्या जी आर मध्ये दुधाचे रेट कमी केले पहिलेच कंचाई शेतकऱ्याले चारा इकट घेऊन जनावरांना टाका लागून राहिला आणि याने दुधाचे भाव चोवीस रुपयावर बावीस रुपयावर आणून ठेवले अरे यायले अच्छे तीनचे स्वप्न दाखवले डीएटीची व्याग चौदा पाचशे अडुकी होती साडे तेराशेची नेली हिर्याची व्याग शंभर दीडशे रुपयाला भेटत होती ह्या चोट्यानं साडेतीनशे ची नेली दोन हजार चौदा ले रुपये ऍक्टर होते तीन हजार झाले विचारा टॅक्टरवाले तो सांगते डिझेलचे भाव दादा बावल वरून बँड केले कोण मापानं केले का तुमच्या बापानं केले का ह्या गाडीवाल्याने केले कोणा के केले बरं साहेब मुख्यमंत्री व्हायचं ठीक आहे पहिले बोलले आणि मग मुख्यमंत्री द्यायची वेळ आली आणि मुख्यमंत्री झाले तर त्याचे आमदार कसे सोडून द्यायचे इलेक्ट्रॉन बॉन्ड पैसे दाखले ना खरेदी करायसाठी हा तुम्हाला व्हॅक्सिन दिलं आणि कुठं कुठं फोटो नाही काढले की वॅक्सिनच्या सर्टिफिकेट वर फोटो हा त्याच्यानंतर तुम्ही मेले कोरोना तर त्याच्यावर बी फोटो पेट्रोल म्हणजे टीव्हीवर पाहिलं का इरिटेड होते झालं एक फोटो इथं मी लावून दे हे सगळं काय घेऊया अरे टीव्हीचं चॅनल बदलू श लागते तो आला का आता ते पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले तर त्या पेट्रोल पंपवाल्याने मी फोटो काढून ठेवले आणि सेल्फी पॉईंट लावला प्रत्येक रेल्वे स्टेशन वर शेल्फी पॉईंट लावला सव्वा सहा लाख रुपये खर्च आहे कोणाच्या पैशात लावून माहिती का तो कुठच्या आमच्या लोकांच्या टॅक्सच्या पैशातून सेल्फी पॉईंट लावले एक लोक नाही कर तर कुत्रे मुतून चालले होते <laughs> आणि आपण एका अनपण पंतप्रधानाने निवडून गेलं आणि म्हणून तो या देशाचा सत्यानाश करून राहिला हे लक्षात ठेवा का यायला दुसरा पक्ष फोनला आणि पवार साहेबाच्या घरातच फूटपाट केली आणि घड्याईचं चिन्ह सुद्धा चोरून गेलं पण मी तुम्हाला सांगतो का येणाऱ्या सात तारखेला सुप्रिया ताईंना एवढं मतदान करा एवढं मतदान करा का जेव्हा चार तारखेने रिझल्ट लागलेलं सकाळी सात वाजता काउंटिंग सुरू होईल तर चोरून गेलेलं घड्याळ दहा वाजून दहा मिनिटांनाच बंद पडलं पाहिजे आणि ते घड्याळ बंद पडलेलं घड्याळ दोन दिवसात पवार साहेबांच्या चळणी यायला आणून द्या लागलं आणि ते घड्याळ एकच बनून चालू करू शकते त्याची चावीस मानली पवार साहेबांच्या हाती आणि पवार साहेबाच्याच बद्दल महाराष्ट्रात नरेंद्र मोदीच्या सभा एवढ्या होतच नव्हत्या पवार चक्र मारून राहिला इथं सभा तिथं टार्गेट कोण पवार साहेब कौल टार्गेट पवार साहेबांनी कोणाली माहित आहे त्यांनी माहित आहे महा बंद्या देशाच्या राजकारणात जर आमचे दोनशे त्र्याहत्तर उमेदवार आले नाही आणि दहा पंधरा उमेदवार सरकार स्थापन करायला कमी पडले तर एकच माणूस या राजकारणाच्या आकड्याचा जादूगार आहे तो म्हणजे माननीय शरद पवार साहेब माणूस सकाळी पाठवाचा लंकेत शपथविधी घ्यायचा आणि लंका जाऊन तीन वाजता वापस आणायचा कसा हे <laughs> पवार साहेबांनीच विचारा म्हणून पवार साहेबांच्या गांधी जाऊ नका म्हणा ठीक आहे आमचं घड्या वापस आलो आपण आणि येणाऱ्या एवढे लोक चिडून आहे एवढे लोक आहे नये तुम्हाला मी फिरलो गाव गाव तीन नंबरच बटन आहे सुप्रियाबाईंच्या नावासमोरील तीन नंबरचं तुतारी वाजवणारा जो माणूस आहे त्या नावासमोरच चिन्हाचं बटन दाबून तुम्हाला भरघोष मताना येणाऱ्या सात तारखेला मतदान करायचं आहे आणि प्रत्येकानं दहा दहा मताची जबाबदारी घ्या प्रत्येकानं दहा मतदान आपल्या गावातून आपल्या घरातून बाहेर काढा आणि मतदान केंद्रापर्यंत आणा ही जबाबदारी तुमची आहे आणि वातावरण अक्षरशः विरोधी आहे आम्ही मी चंद्रपूरले सभा झाल्या तिथचे लोक का आम्ही माहितात केवार साहेबाच्या समोर म्हणे तुमच्याशी वय नाही पण आम्हाला मोदी नाही पाहिजे एवढं विरोध अरे या मोदीला आता तीन दिवसाच्या अगोदर गुजरातचा पांढरा कांदा परवानगी दिली पण महाराष्ट्राचा कांदा निर्यात करायला परवानगी नाही आमचा एक लाख शहात्तर हजार करोड रुपयाचा सेमी कंडक्टरचा महाराष्ट्रात प्लॅन्ट येणार होता ले ले ये तो गुजरातले मेला सांगलेला टाटा एअरबसचा प्लॅन गेला बरं ते तो सोडा आमच्या गडचिरोली हत्ती होते हत्ती ते हत्ती जे आहे का ते हत्ती त्या मुक्याच्या पोटक्याने पसरले ढेबरेले ते मुक्याचं पोट्ट नाही का आता लग्न झालं त्याच्यासाठी हत्ती नेले संभाजीनगरचे वाघ नेले अरे कोणा याचा दाब त्याचा दाब न साजरा कर याचं लिपिस्टिक घे तिचे कानातले घे दुसऱ्याचे नाकातले घे माया गुजरात साजरा कर नस लोक टाकल्याने सांग पवार साहेबांना दे ना गुजरात डेव्हलप करून जातो तो दुसऱ्या काय घेऊन जा तू इकडून ने तिकडून ने म्हणून येणारी निवडणूक अकाउंटवर हजार रुपये नसेल अडीचशे रुपयाचा डल्ला मारते आता मीटर येणार आहे प्रीपेड मीटर पैसे टाकले तर लाईन चालू नाही तर लाईन बंद गॅस शेपून मग गरम फडक्याला जर तुम्हाला गरम फडके विजय करायचा आहे मी एवढंच बोलतो आपले मोठे स्टेटस ठेवते अबकी बार चारशे पार आम्ही तुया बापाची कांद्याची बोरी चारशे पार नाही ताली तू का स्टेटस ठेवलाय